मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेव्हा आता मंदार आणि दिगंबर हे दोघे एकमेकांशी बोलत असतात तेव्हा आपली सुलक्षणा, कावेरी आणि बाबा तिथे येतात. तेव्हा मंदार आपल्या बाबांना म्हणत असतो की बाबा तुम्ही काही करा परंतु इथून जा. नेमका आता ह्या मंदारच्या तोंडातून बाबा हा शब्द जो आहे तो आपल्या सुलक्षणाने ऐकलेला असतो आणि तेव्हा मात्र इकडे ही सुलक्षणा लगेच या मंदारला बोलते की बाबा तुम्ही तर बोलले होते ना मला बाबा नाही, मग हे कोण तुमचे, असं सुलक्षणाही या मंदारला बोलत असते आणि मंदारला खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे विद्यावहिनी इकडे घरात असतात. विद्यावहिनी ही आपल्या मनाशी बोलते की ही पौर्णिमा काकू आणि ही यामिनी दोघीही घरामध्ये एक काम करत नाही आणि वरून मला बोलतात काय तर भांडी नाही घासली, हे नाही केलं आणि ते नाही केलं, तिकडे काय तमाशा सुरू आहे आणि यांचं काय सुरू आहे. चोर आले सोडून आणि संन्यास आले शिक्षा, कसं म्हणजे माहीत आहे का, मंदारला सोडून मला शिक्षा, असं ही विद्या आता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे पौर्णिमा काकू आणि यामिनी यांची दोघींची बडबड सुरू असते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू आता यामिनीला बोलतात की यामिनी ते बघ यश आलाय. तर यामिनी पटकन यश समोर जाते. यश बोलतो की मा कुठे आहे. तेवढ्यामध्ये इकडे यामिनी बोलते की ते मकरंदच्या घरी गेले ब्रेसलेट सिलेक्ट करण्यासाठी. त्यानंतर इकडे यश जो आहे तो आपल्या ह्या यामिनीला ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर यामिनी बोलते की आपण जो काही प्रोजेक्ट होता ना त्याबद्दल आपल्याला माहिती काढायची होती. त्यावेळेस यश बोलतो की मला एवढा इंटरेस्ट वाटत नाही प्रोजेक्टमध्ये, असं यश जो आहे तो आपल्या ह्या यामिनीला बोलत असतो. तर जवळ पौर्णिमा काकू ज्या आहे ते ऐकत असतात. ते दिगंबर आता ह्या आपल्या सुलक्षणाला बघतो आणि मंदारला विचारतो की ह्या बाई कोण आहेत. आता तर दिगंबर असं जेव्हा विचारतो तेव्हा मात्र सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसतो. सुलक्षणा बोलते की तुम्ही आमच्या घरी आला होतात ना, असं पण ही आपली सुलक्षणा जेव्हा या दिगंबरला बोलत असते तेव्हा मंदार खूप टेन्शनमध्ये येतो. मंदार लगेच आता सुलक्षणाला बोलतो की मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतो, असं पण इकडे मंदार ह्या सुलक्षणाला बोलतो आणि हा माणूस जो आहे एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे, असं पण मंदार आपल्या बाबांकडे बघत सांगत असतो. तर आता मंदार हा सुलक्षणाला बोलतो की मी फक्त ह्या माणसामुळे बाजूला होतो, मला हा माणूस जो आहे तो माझ्या आयुष्यात नको आहे, असं पण मंदार आता या कावेरीसमोर सुलक्षणाला बोलत असतो आणि इकडे दिगंबर खूप टेन्शनमध्ये येतो. मंदार लगेच बोलतो की हे बघा, माझं जे लग्न आहे ते निशासोबत होणार आणि हे याला समजलंय म्हणून हा इथे आलाय, बाकी काही नाही, असं मंदार हा म्हणत असतो. तेव्हा मात्र कावेरी बघत असते, शेवटी श्रीमंत घरची मुलगी जी आपली सून होणार आहे त्यामुळे आपल्याला फक्त आता पैसे कसे उकळता येईल एवढाच याचा हेतू आहे, असं पण हा मंदार सर्व खोटं आता या सुलक्षणाला बोलत असतो.
म्हणून मी जे काही याच्याशी बाबाचं नातं आहे ना हे तोडून टाकलेलं आहे. हे बघा, तुम्हाला खरं सांगतो काकू मी, तुम्ही सांगा मला यामध्ये कसली चूक आहे. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की अहो तुम्ही खूप मोठी चूक केली, तुम्हाला हे सर्व माहीत आहे, तुमच्या लग्नामध्ये हे जर गोंधळ घालणार आहे तर मग तुम्ही यांना इथे कशासाठी बोलावलंय. त्यावेळेस इकडे ही कावेरी जी आहे ती आपली सुलक्षणाला सांगत असते. त्यावेळेस इकडे सुलक्षणा कावेरीकडे बघत राहते. आता ही कावेरी बोलते की आपल्या निशाच्या लग्नात फक्त विघ्न येऊ नये म्हणून तुम्ही मकरंद यांना वेळेमध्ये पोलिसांच्या ताब्यात द्या. तुम्ही जर एवढं केलं तरच आम्हाला खरं वाटेल. अहो तुम्ही जर लग्नामध्ये गुंडांना बोलावून जर गोंधळ घातला तर काय करायचं? तुम्ही आता काही करू नका, आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन लावा आणि यांना पोलिसांच्या ताब्यात द्या, तरच आम्हाला खात्री पटेल की ही खरोखर तुम्हाला आमच्या निशाची किती काळजी आहे ती. असं पण ही आपली कावेरी जी आहे ती मंदारला बोलत असते आणि मंदारच्या चांगल्याच आता बत्त्या तिने गोल केलेल्या असतात. आता हा जो काही दिगंबर आहे तो वाकड्या नजरेने या कावेरीकडे बघतो. दुसरीकडे पौर्णिमा काकू यशला बोलते की अरे मकरंदराव जे आहेत ते आपल्या घरचे जावई होणार आहेत, त्या दृष्टीने थोडासा विचार करायला हवा आपण, असं काकू ही यशला सांगत असते. त्यानंतर यामिनी पण तिथेच असते, विद्या पण तिथेच असते. त्यानंतर इकडे हा यश बोलतो की उदयदादा जर असताना त्याने सुद्धा हेच केलं असतं. इकडे यश विद्या वहिनींना बोलतो की मला खूप भूक लागली, काही खायला मिळेल का? त्यावेळेस इकडे ही पौर्णिमा काकू लगेच या आपल्या मनाशी बोलते की किती आगाऊ आहे हा यश, घरच्या जावयांना नाही म्हणतो, याची हिंमत कशी होते घरच्या जावयाला नाही म्हणायची, असं पण इकडे पौर्णिमा काकू ह्या बोलत असतात आणि यामिनी तिथे जवळ असते. त्यावेळेस यामिनी बोलते की नाही काकू, हा यश जो आहे ना तो खूप हवेमध्ये उडतोय, उडू दे त्याला काय हवेत उडायचं ते, आता बघच तू, मी त्याला नाही जमिनीवर आणलं तर नावाची मी यामिनी नाही, असं पण ही यामिनी आता काकूंना बोलत असते. इकडे कावेरी ही सुलक्षणाला सांगते की बघा तुम्ही काय बोलल्या होत्या की चुकीला माफी नाही, मग आपल्या घरात जो नियम आहे त्याची शिक्षा यांना मिळालीच पाहिजे, कायदाच यांना शिक्षा देईल, असं पण ही कावेरी आता सुलक्षणाला बोलत असते. त्यानंतर सुलक्षणा बोलते की ही मुलगी जे बोलते ती बरोबर बोलते, मकरंदराव तुम्ही ताबडतोब ह्या पोलिसांना फोन करून यांना त्यांच्या ताब्यात द्या, असं पण सुलक्षणा ही या आपल्या मंदारला बोलत असते. तुम्ही जर हे केलं तरच तुमच्या दोघांचं लग्न होईल, तुम्ही जर हे नाही केलं तर तुमचं आणि निशाचं लग्न मोडलं असं समजा, असं पण ही आपली सुलक्षणा जी आहे ती मंदारला बोलत असते आणि मंदार आता खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. आता कावेरीच्या तर सर्व मनासारखं होत असतं. कावेरी आता या मंदारकडे बघत राहते. नंतर इकडे मंदार लगेच या काकूंना बोलतो की काकू ॲक्च्युली माझा फोन खराब झाला आहे, कुणाला कॉल्स आणि मेसेज मी करू शकत नाही. तर कावेरी लगेच बोलते की एवढंच ना, थांबा मी नंबर देते तुम्हाला आणि बघा या मोबाईलवरून मी लावून देते तुम्हाला, फोन लावा, या पोलीस स्टेशनला फोन लावा पटकन, असं म्हणत इकडे कावेरी तो फोन या मंदारकडे देत असते. मंदार खूप रागाने कावेरीकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की पटकन कॉल करा आणि सांगा यांना घेऊन जायला आम्हाला एवढा वेळ नाही आहे. आता मंदार या सुलक्षणाकडे बघतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. तर कावेरी तो फोन या मंदारकडे देते आणि मंदार तो फोन आपल्या हातात घेतो. त्यावेळेस इकडे दिगंबर या मंदारला बोलतो की काय तू बापाला आता पोलिसात देणार? तर मंदार बोलतो की हो, तुला शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणत मंदार लगेच पोलिसांना कॉल करतो. इकडे काका जे आहे ते आपल्या मंडळींना बोलतात की मंडळी, आता इतक्यात आपण हे घरी सर्व सत्य सांगायचं नाही, उगाच त्यांना काळजी वाटत बसेल. तेव्हा आता इकडे सुलक्षणा बोलते की तुम्ही अगदी माझ्या मनातलं बोललात, योग्य वेळी आपण योग्य ते सर्व सांगून टाकू असं पण सुलक्षणाही आपल्या काकांना बोलते. त्यानंतर इकडे मंदार जो आहे तो इकडे फोनवर बोलत असतो, कावेरी त्याच्याकडे बघत असते. इकडे मंदार आता ह्या कावेरीला सांगतो की आता पोलीस थोड्याच वेळात येतील. त्यावर कावेरी जी आहे ती मंदारकडे बघून हसत असते. इकडे यश जो आहे तो इकडे घरात असतो आणि तो मंदार आणि या निशाचे फोटो जे आहे ते सर्व मोबाईलमध्ये बघत असतो. आणि त्याच वेळेस इकडे यशला आता एक फोटो आपल्या ह्या कावेरीचा दिसतो आणि कावेरीचा फोटो दिसताच कावेरी आता पूर्णपणे आत्तापर्यंत आपल्या प्रेमामध्ये कशी पडली आणि आत्तापर्यंत तिची आणि आपली जवळीक कशी झाली हे सुद्धा सर्व यशला आठवू लागतं आणि यश अगदी खूप खुश होऊन या आपल्या कावेरीचे ते फोटो मोबाईलमध्ये बघत असतो. ज्यावेळेस निशाचा साखरपुडा असतो त्यावेळेस आपण जो कुर्ता घातला होता तो सुद्धा या कावेरीला किती आवडला आणि तिने आपलं खूप कौतुक केलं हे सुद्धा सर्व आता कावेरीचं यशला आठवू लागतं आणि कावेरी ही आपल्याच आसपास जवळ आहे असा भास यशला होऊ लागतो आणि अगदी कावेरीच्या प्रेमात हा यश पूर्ण आखंड बुडालेला असतो आणि यश आता यश पूर्णपणे कावेरीकडे बघतो आणि खूप खुश होऊन तिच्याकडे बघत हसत असतो. तेव्हा मात्र कावेरी ही यशकडे बघते आणि यशही कावेरीकडे बघतो आणि दोघेही खूपच खुश झालेले असतात. तर कावेरी ही यशला बोलते की काय झालं, तुम्ही माझ्याकडे असं का बघताय? तेव्हा यश आता कावेरीवरून नजरच बाजूला करत नसतो. कावेरी बोलते की माझ्यासाठी तुम्ही काही करायला तयार आहे का? तेव्हा यश बोलतो की अगदी काही पण. असं जेव्हा यश आता या कावेरीला बोलतो तेव्हा कावेरी खूपच खुश होते. तेवढ्यामध्ये इकडे विद्या ही कावेरीला जेवण घेऊन येत असते आणि तेव्हा मात्र ही कावेरी तिथे नाही आहे. विद्या आता खूप मोठ्याने या यशला भाऊजी भाऊजी असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये आता यश खूप दचकतो आणि बोलतो की वहिनी तुम्ही का? तेवढ्यामध्ये आता विद्या बोलते की तुम्ही कुणाच्या प्रेमात पडले की काय, असं तुमचं वागणं मला दिसतंय असं पण ही आपली विद्या जी आहे ती यशला विचारत असते आणि कोण आहे हो ती मुलगी असं पण विचारत असते. तेव्हा मात्र हा जो काही आपला यश आहे तो बोलतो की कुठलं प्रेम आणि कुणावर, मी कधीच कुणावर प्रेम नाही करत हो असं पण इकडे यश या वहिनींना बोलतो. त्यानंतर विद्या बोलते की हो ना, मी तर वेडीच आहे हो, प्रेमात पडलेला चेहरा कसा दिसतो आणि कामात असलेल्या माणसाचा चेहरा कसा दिसतो हे मला कळतच नाही हो असं पण ही विद्या जी आहे ती आपल्या या यशला बोलत असते आणि तेथून जाते. त्यानंतर यश आपल्या मनाशी बोलतो की नेमकं हे काय चाललंय माझं, मला सारखं सारखं कावेरीचं हसणं कावेरीचं बोलणं का समोर येतंय, मी कावेरीच्या प्रेमात तर पडलो नाही ना असं यश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे इकडे जे आहे ते दिगंबरला घेण्यासाठी इकडे मंदारच्या घरी आलेले असतात. तेव्हा आता पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की चला, तुम्हाला काय बोलायचं ते पोलीस चौकीत जाऊन बोलूयात. पोलीस जे आहे ते आता या दिगंबरला घेऊन इकडे पोलीस स्टेशनला येतात. तेव्हा आता दिगंबर या पोलिसांना बोलतो की अहो प्लीज मला नेऊ नका. तेवढ्यामध्ये इकडे मंदार जो आहे मंदार ह्या पोलिसांना बोलतो की घेऊन जा यांना. त्यावेळेस इकडे आता मंदार हा आपल्या बाबांकडे बघत राहतो आणि कावेरी खूप खुश होऊन मंदारकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आता मंदार आपल्या मनाशी बोलतो की कावेरी, तू खूप मोठा गेम खेळली आहेस माझ्याबरोबर, आता याची खूप मोठी लागणार आहे तुला. आणि मंदार लगेच आता काकू आणि काकांसमोर हात जोडतो आणि बोलतो की I am really sorry, मला माफ करा. असं पण मंदार आता या सुलक्षणाला बोलतो आणि त्यांचे पाय पकडतो आणि बोलतो की माफ करा मला, मी तुमच्यापासून हे सत्य लपवलं. माझा बाप जो आहे त्याच्याबद्दल मला सांगायची लाज वाटते हो. असा बाप असण्यापेक्षा मी अनाथ आहे हे सांगायला मला आवडतं, तेच योग्य वाटतं मला. असं पण इकडे मंदार जो आहे तो सुलक्षणाला बोलत असतो आणि सुलक्षणा त्या दोघांकडे बघत राहते. त्यानंतर मंदार बोलतो की मला माफ करा, मी यामुळेच खोटं बोललो. आणि मंदार आता हात जोडून या सुलक्षणासमोर खूप रडू लागतो आणि I am really sorry असं म्हणू लागतो. तेव्हा सुलक्षणा आणि काका हे दोघेही या मंदारकडे खूप रागाने बघतात आणि दोघे एकमेकांकडे बघतात. तेव्हा कावेरीसुद्धा जवळ उभी असते. आता ही सुलक्षणा आणि काका हे दोघेही या मंदारच्या घरातून बाहेर पडतात. तेव्हा इकडे मंदार लगेच आता कावेरीसमोर उठून उभा राहतो आणि हात जोडतो. तेव्हा कावेरी त्याच्याकडे बघत राहते. कावेरी घरी येते आणि विद्याला सर्व घडलेला प्रकार सांगत असते आणि हे सर्व ऐकून विद्या खूपच खुश होते. विद्या बोलते की काय वहिनी, तुम्ही त्यांच्या बाबांना अटक करायला लावली? तर कावेरी हो असं बोलते. कावेरी बोलते की आज त्याच्या वडिलांना सुद्धा त्याने सोडलं नाही, वाटेल तसे आरोप करायला सुद्धा त्याला थोडीशी लाजसुद्धा वाटली नाही, असं पण कावेरी ही विद्याला सांगत असते. मी त्याचा डाव त्याच्यावरच उलटवला, असं केलं मग मी, असं पण कावेरी ही विद्याला बोलते. त्यावर विद्या बोलते की वहिनी, माझ्या एक लक्षात आलं, तुम्ही दिसायला नाजूक गोड आहेत, परंतु तुम्ही अगदी मस्त आहात बरं का, असं पण इकडे आपली ही विद्या जी आहे ती कावेरीचं खूप कौतुक करत असते. तर इकडे कावेरी बोलते की परंतु आज जे काही झालं ते त्याच्या पलीकडच्या पुढे जाऊन झालं, त्यामुळे मला खूप टेन्शन आलंय, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती या विद्याला बोलत असते. विद्या बोलते की वहिनी, तुम्ही अजिबात घाबरूच नका, आत्तापर्यंत सर्व काही आपल्या मनासारखं घडतंय, असं पण इकडे ही विद्या जी आहे ती कावेरीला बोलत असते. दुसरीकडे हा यश रूममध्ये असतो, तो कावेरीला बोलतो की मला एक चिमटा घ्या. तर कावेरी एक जोरात चिमटा या यशला घेते. यश लगेच बोलतो की अहो तुम्ही चिमटा घेतला म्हणजे तुम्ही पुन्हा घरी आलात, असं पण इकडे यश कावेरीला बोलतो. तर कावेरी खूप खुश होऊन आपल्या यशकडे बघत राहते. यश पण खूप खुश होऊन कावेरीकडे बघतो. तेव्हा मात्र इकडे कावेरी बोलते की अहो माझं भूत आलंय. आता यश खूप घाबरतो आणि बोलतो की काय भूत आलंय? तेव्हा कावेरी बोलते की अहो तुमचं काय चाललंय, तुम्ही मला इग्नोर कशासाठी करता, असं पण इकडे कावेरी जी आहे ती यशला बोलत असते. तर यश बोलतो की हे नवीन सॅम्पल आहे, हे आपल्याला ॲप्रोलला पाठवायची आहे, असं पण इकडे हा यश जो आहे तो कावेरीला बोलत असतो आणि तेव्हा मात्र कावेरी ही यशकडे बघते. उद्याच्या भागामध्ये कावेरी जी आहे ती आता यशच्या प्रेमात पडलेली असते, तिने ड्रिंक केलेली असते आणि ती यशला बोलते की मी तुमच्या प्रेमात पडले आणि तेव्हा मात्र यशसुद्धा आता कावेरीसमोर प्रेमाची कबुली देत असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.